श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत की हिरवे मटर जे आहेत ते जास्त महिन्यांसाठी कसे स्टोअर करून ठेवायचे ते. चला तर मग बघूया. इथे मी एका बाउलमध्ये मटर घेतलेले आहेत सोलून आणि साखर घेतली आहे थोडीशी. मटर चांगले बघून घ्यायचे, खराब असतील ते काढून टाकायचे. आणि एका टोपमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये ती साखर टाकून घेऊया. साखर यासाठी टाकायची की आपले जे मटर आहेत त्याचा ओरिजिनल जो हिरवेपणा जो आहे तसाच ठेवण्यासाठी. पाण्याला उकळी आलेली आहे, मटर पाण्यामध्ये टाकून घेऊया. आणि आपल्याला हे फक्त दोन तीन मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजेच मटरला एक उकळी येऊ द्यायची आहे, जास्त शिजवून घ्यायचे नाहीत. मटर अगदी दोन तीन मिनिटासाठीच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, आता दोन तीन मिनिटं झालेली आहेत मटर टाकून. आता आपण हे काढून घेणार आहोत अशा पद्धतीने. यासाठी मी थंड पाणी घेतलेलं आहे, आईस वॉटर घेतलेलं आहे. पूर्ण आईस पाण्यामध्ये विरघळलेलं आहे. या थंड पाण्यामध्ये आपल्याला हे मटर टाकून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. सध्या मटरचा सीझन आहे तर मटर खूप स्वस्त झाले आहेत, एनी टाईम खूप महाग असतात, त्यामुळे अशा पद्धतीने आपण स्टोअर केलं तर खूप बरं पडतं आणि खूप महिने राहतात हे, जवळजवळ सात आठ महिने हे टिकतात, पण फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. पण आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. थंड पाण्यामधनं पण आपण अगदी एक दोन मिनिटाने लगेच काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण सगळे मटर काढून घेतलेले आहेत. आता हे गार होण्यासाठी मी असं ठेवून देत आहे. लवकर गार होतील म्हणून मी प्लेटमध्ये थोडेसे काढलेले आहेत आणि बाउलमध्ये थोडेसे ठेवलेले आहेत. अशा प्रकारे मटर एकदम गार झालेले आहेत. आता हे आपण अशा झिपलॉक बॅगमध्ये टाकणार आहोत आणि फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत, किंवा तुम्ही आपल्या साध्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून स्टेपलर किंवा रबर बँडने बांधलं तरी चालेल. हे मी असं छोट्या छोट्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये ठेवून देते, म्हणजे हे बरं पडतं, लागेल तेवढं आपण एक बॅग काढून घेऊ शकतो. म्हणजे बाकीच्या मटरला जास्त हवा नाही लागणार आणि ते लवकर खराब होणार नाही, जास्त काळासाठी टिकून राहतील, त्यामुळे हे बरं पडतं. अशा प्रकारे मी आता सगळे मटर झिपलॉक बॅगमध्ये भरलेले आहेत बॅगमध्ये. आता हे आपण फ्रीजरमध्ये ठेवू शकतो आणि हे सात आठ महिने तरी चांगले राहतात, खराब होत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.